पहिली मोजणी केली असता 29 गुंठे होती, आता 51 गुंठे कशी काय झाली?
ते
नरखेड रोडवर म्हणजे मोहोळ शहराच्या बाहेर होण्यासाठी कोणाचा घाट होता? वर्षाचा प्रश्न रखडला होता, मात्र आमदार राजू खरे यांनी 6 महिन्यात हा प्रश्न निकाली काढले गेला जागेचा.
हो, आमदार साहेबाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
ज्यावेळेस आमदार राजाभाऊ खरे साहेब आले, निवडून आले, त्यावेळेस त्यांचं एक वाक्य आहे की मोहोळचा चेहरा मोहरा बदलणार.
खरे यांनी 6 महिन्याच्या आत विकास आराखडा मंजूर करून मोहोळ शहराला एक
तर हा प्रश्न उपजिल्हा रुग्णालय आधी व्हायला पाहिजे होता, मग का झाला नाहीये?
आता त्याला कारण म्हणजे माझे आमदार जेवढे काय झाले ते त्यांच्या इच्छाशक्ती नव्हत्या की मोहोळ शहरात ही व्हावंच असं.
मग आमदार राजू खरे यांच्यामुळे 29 गुंठ्याची जागा 51 गुंठ्यांवर गेली.
लोणावळा या ठिकाणी 100 बेडचं रुग्णालय 55 गुंठे जागेत आहे, तर आपल्या मोहोळ शहराला 50 बेडचं रुग्णालय करायचं आहे.
विषयावर मागील काही आमदारांनी हा संवेदन विषय असताना सुद्धा त्याच्यावर कुठलंही लक्ष दिलं नव्हतं.
सध्या आरोग्याच्या बाबतीत मोहोळ शहरातील असलेलं ग्रामीण रुग्णालय फक्त नावालाच आहे, कारण 40,000हून अधिक लोकसंख्या असलेलं मोहोळ शहर व लाखोंची संख्या असलेल्या तालुक्यासाठी जिल्हा उपरुग्णालय होण्याची गरज असताना आतापर्यंत तो कागदोपत्रीवरतीच राहिला गेला होता. या आरोग्य केंद्रास वैद्यकीय सुविधा व कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे हे जाणवत होतं, पण या ठिकाणी पायाभूत सुविधा देखील अपुऱ्या होत्या. कारण गंभीर आजार आणि किंवा गंभीर एक साधं सोनोग्राफी करायचं असेल तर एखाद्या खाजगी हॉस्पिटल किंवा सोलापूर या ठिकाणी रेफरन्स दिला गेला जातोय. पण या आरोग्य केंद्रामध्ये कधी कधी औषधांचा तुटवडा देखील भासत आहे. मोहोळ या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी आवश्यक असलेली जमीन गेल्या अनेक वर्षांपासून या जागेअभावी हा प्रश्न रखडला होता. मात्र आमदार राजू खरे यांच्या पाठपुराव्यामुळे आणि सतर्कतेमुळे, मी हा सतर्कता हा शब्द जाणून बुजून का वापरला ते आपणाला सांगतोय. याचं कारण असं की याआधी या रुग्णालयाची जमिनीची मोजणी केली असता किंवा झाली असता 29 गुंठे होती. आता मात्र याच ठिकाणी मोजणी केली असता तब्बल 29 गुंठ्यावरून आता 51 गुंठ्यांवर गेल्यामुळे याच ठिकाणी जिल्हा रुग्णालय होणार असून या मोजणीत 51 गुंठे जागा देखील हद्दी खुणांसह मोजण्यात आली आहे. त्यामुळे आता याच ठिकाणी प्रशस्त असं उपजिल्हा रुग्णालय उभारण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. यापूर्वी जागेअभावी म्हणजे पुरेशी जागा उपलब्ध नसल्याचे कारण दाखवले असून हे नरखेड रोडवर म्हणजे मोहोळ शहराच्या बाहेर होण्यासाठी कोणाचा घाट होता?
मग आमदार राजू खरे यांच्यामुळे 29 गुंठ्याची जागा 51 गुंठ्यांवर गेलीच कशी आणि 22 गुंठे राहिलेली जागा ती अचानक कशी वाढली गेली, हाही प्रश्न समोर पडतोय. या जागेमध्ये आता उपजिल्हा रुग्णालय होण्यासाठी याच आठवड्याभरात आराखडा देखील सादर होण्या देखील माहिती मिळत आहे. खरं तर उपजिल्हा रुग्णालय झाल्यानंतर मोहोळ शहरासह ग्रामीण भागातील लोकांना आणि शहर भागातील लोकांना देखील याचा फायदा नक्कीच होणार आहे. याबाबत अधिक माहिती आपण आस्थापनाचे सदस्य आहेत ते उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचे, काय सांगू शकाल? आता उपजिल्हा रुग्णालयाचा होण्यासाठी आता जागेचा प्रश्न मिटला गेलाय आणि आता 29 गुंठ्यावरून 51 गुंठ्यावर गेले आहे, काय सांगाल?
मोहोळ शहरात उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी आमदार राजूभाऊ खरे यांनी निवडून आल्यापासून ते त्यांचं स्वप्न होतं की मोहोळ शहरात एक चांगलं सुसज्ज असं उपजिल्हा रुग्णालय व्हावं. त्यासाठी त्यांनी माझी या समितीवर पहिल्यांदा नेमणूक केली व त्या नेमणुकीनंतर रोज मला त्यांनी एक दोन दिवसातून फोन करून प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा ते करत होते व आपल्याला काही करून उपजिल्हा रुग्णालय शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि आहे या जागेत व्हावं असं त्यांचं स्वप्न होतं. त्यासाठी त्यांनी ग्रामीण रुग्णालयाचे सर्व अधिकारी असतील, PWDचे कदम साहेब असतील, यांच्याशी सातत्याने पाठपुरावा करून आणि लोणावळा या ठिकाणी 100 बेडचं रुग्णालय 55 गुंठे जागेत आहे, तर आपल्या मोहोळ शहराला 50 बेडचं रुग्णालय करायचं आहे आणि आपली जागा आहे 51.5 गुंठे, त्यामुळं ते एकदम पॉसिबल आहे.
पहिली 51, पहिली मोजणी केली असता 29 गुंठे होती, आता 51 गुंठे कशी काय झाली?
ते सिटी सर्वेच्या उतार्यावर चुकून मोजणी ऑफिसकडून 29.5 गुंठे जागा दाखवली गेली होती व त्यांना आम्ही आमदार साहेबांनी सांगितलं, या ग्रामीण रुग्णालयाचे एक पत्र त्यांना दिलं की आमची जागा अशी 51.5 गुंठे आहे, तुम्ही त्याप्रमाणे नोंद धरा. तर त्यांनी एका दिवसात आमदार साहेबांच्या फोनवरून नोंद लावून 51.5 गुंठे जागा करून दिलेली आहे व त्यासाठी आता मार्ग सोपा झाला आहे.
कसं पाहताय, आता उपजिल्हा रुग्णालय याच ठिकाणी होणार आहे?
खरं तर हा अतिशय संवेदनशील असणारा हा विषय होता, कारण मोहोळ तालुक्यातील असा हा शहर आहे की या गावातून राष्ट्रीय महामार्ग 3 ते 4 राष्ट्रीय महामार्ग जातात, परंतु या रस्त्याच्या अपघाताचं प्रमाण लक्षात घेता किंवा इतर मोहोळ शहराची लोकसंख्या लक्षात घेता ह्या विषयावर मागील काही आमदारांनी हा संवेदन विषय असताना सुद्धा त्याच्यावर कुठलंही लक्ष दिलं नव्हतं. हा जवळजवळ 20 ते 25 वर्षापासूनचा विषय असल्यासारखा असला आहे, परंतु अकार्यक्षम असलेले माजी आमदार यांच्यामार्फत जे मोहोळकडं पहिल्यापासून जे दुर्लक्ष झालेलं आहे, की जाणून बुजून दुर्लक्ष झालेलं आहे, की ते काय असं दुर्लक्ष झालेलं नाही, परंतु ज्यावेळेस आमदार राजाभाऊ खरेसाहेब आले, निवडून आले, त्यावेळेस त्यांचं एक वाक्य आहे की मोहोळचा चेहरा मोहरा बदलणार, लोकांना नागरिक सुविधा, मूलभूत सुविधा त्याला प्राधान्य देणार आणि असा संवेदनशील असणारा आमदार हाच हे काम करू शकतो. जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या धर्तीवर हे राजाभाऊ हे संवेदनशील आमदार असल्यामुळं हा मार्ग जो गोरगरिबांचा नित्यंत गरजेचा आणि निकडीचा विषय आहे, जे ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय म्हणून होणार होतं त्याला पहिल्यांदा प्राधान्य दिलं. त्याबद्दल आम्ही राजाभाऊचं मनापासून कौतुक करतो. आणि हा प्रश्न काही लोकांच्या इच्छेप्रमाणे होता की इकडं जागा दुसरीकडं अवेलेबल करून देतो.
कुठे तसं पाहिलं गेलं तर उजनी वसाहतमध्ये देखील काहींची इच्छा होती उजनी वसाहत देखील मध्ये व्हायचं, ते कितपर्यंत म्हणजे ह्या ठिकाणी न होता किंवा मोहोळ शहरास लांब होता, किती फरक पडला असता?
भरपूर फरक पडला असता, कारण हे मोहोळ शहराचे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि अधूनमधून जर का आपण दुसरी जागा बघितली असती तर तिथं वाहतुकीची परत अडचण झाली असती. कारण इथं येणारा हा गरजू असतो, गरीब लोक असतात, कष्टकरी लोक असतात, शेतकरी लोक असतात, त्यांच्याकडनं परवडणार नाहीत. कारण इथून परत वाहन करून त्यांना 4-5 किलोमीटर मोहोळ शहराच्या बाहेर फिरणं हे चुकीचं होतं, त्यांना ते परवडणार नव्हतं. कारण ह्या मोहोळ शहरामध्ये इथं सहजासहजी उपलब्ध होणारी ही जागा आहे, त्यामुळं हे ग्रामीण रुग्णालय इथंच हो ही महत्त्वाचं होतं आणि उपजिल्हा रुग्णालय होणं ही त्यापेक्षा अत्यंत महत्त्वाचं होतं.
तुम्ही कसं पाहता, आता सदस्य आहात, 6 महिन्यापूर्वी अनेक वर्षाचा प्रश्न रखडला होता, मात्र आमदार राजू खरे यांनी 6 महिन्यात हा प्रश्न निकाली काढला गेला जागेचा.
हो, आमदार साहेबाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आमदार साहेबांनी स्वतः या विषयावर त्यांचे एक स्वप्न आहे, मोहोळमध्ये सुसज्ज अशी हॉस्पिटल, हॉस्पिटल म्हणा, एक मेडिकल कॉलेज असेल किंवा मोहोळ शहरात रस्त्याचा प्रश्न बिकट आहे, तर रस्त्याचा DP plan, मोहोळचा विकास आराखडा सुद्धा त्यांनी आमदार साहेबांनी 3 वर्ष रखडला होता, माझ्या आमदाराला तो मंजूर करता आला नाही, पण आमदार राजाभाऊ खरे यांनी 6 महिन्याच्या आत विकास आराखडा मंजूर करून मोहोळ शहराला एक चांगलं हे योगदान दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं मोहोळ शहराच्या वतीनं आभार मानतो.
खरे तर तुम्ही सरपंच आहात, ग्रामीण भागातील आहे, ग्रामीण भागासाठी उपजिल्हा रुग्णालय होण्यासाठी कसा महत्वाचा मानला जाईल?
ग्रामीण भागातील लोकांना ज्या सोयी होत नव्हत्या आरोग्याच्या विषयी, त्या मोहोळ शहरात उपजिल्हा रुग्णालय झाल्यामुळे सर्व आरोग्यविषयी सुविधा मिळतील. कारण जेणेकरून इथून ग्रामीण भागातल्या लोकांना इथं सोयी नसल्यामुळे सोलापूरला जावं लागत होतं, त्या आपल्या मोहोळ तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध.
खरं तर हा प्रश्न उपजिल्हा रुग्णालय आधी व्हायला पाहिजे होता, मग का झाला नाहीये?
आता त्याला कारण म्हणजे माजी आमदार जेवढे काय झाले ते त्यांच्या इच्छाशक्ती नव्हत्या की मोहोळ शहरात ही व्हावंच असं, त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे इथं झालेलं नाही, मागच व्हायला पाहिजे, कारण हे मध्यवर्ती ठिकाण आहे, इथून नॅशनल हायवे जातात, तरी पण त्यांनी जाणून बुजून इथं केलेलं नाही.
खरं तर एकंदरीत हा उपजिल्हा रुग्णालय होण्यानंतर ग्रामीण भागासह शहरी भागातील लोकांच्या प्रश्न आरोग्याच्या बाबतीतलं ते देखील सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे देखील लोकांनी सांगितले गेलेलं आहे. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.